हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या गुरुवार 11 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. मानिनीने चक्क काव्याला जाब विचारलाय की तू कोणाबरोबर अफेअरमध्ये आहेस, तुझं लफडं कोणाबरोबर सुरू आहे. मग आता काव्या काय उत्तर देईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुनीता काव्याला विचारते, मी तुला कुठेतरी पाहिलंय, आपली भेट कोठे झाली होती? तर काव्याला सुद्धा आठवत नाही की आपण सुनीताला कोठे पाहिलंय आणि ती म्हणते मला नाही आठवते. तर मानिनी म्हणते, अगं सुनीता, तू मला तितक्या वर्षानंतर भेटतीये, मग काव्या आणि तुझी भेट तरी कोठे झाली असेल? काव्या म्हणते, हो खरंय, मला सुद्धा नाही आठवते की आपली भेट कोठे झालीये, मी माझ्या तोंडाला लागलेला गुलाल पुसून येते. तर मानिनी तिला विचारते, पार्थ कोठे आहे? काव्या सांगते, जसं लोकांनी माझ्यावर गुलाल उडवला त्याचप्रकारे त्यांच्या गाडीवर सुद्धा ते गाडी साफ करताय. काव्या तिच्या रूममध्ये निघून जाते. तर सुनीता विचार करू लागते, नेमकं मी हिला कोठे पाहिलंय? मानिनी विचारते, मी तुझ्यासाठी कॉफी आणू का? तर सुनीता म्हणते, वाईन आहे का, वाईन आण ना. तर मानिनी चिडून म्हणते, आजच गणपती बाप्पांचं विसर्जन झालंय आणि तुला वाईन प्यायची का? मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते. सुनीता विदाऊट शुगर सांगते. मानिनी कॉफी बनवायला जाते. तर सुनीता विचार करू लागते, या मुलीला काव्याला मी कोठे पाहिलंय? तेवढ्यात तिला आठवतं की एकदा तिच्या कॅफेमध्ये काव्या ही जीवाबरोबर आली होती आणि जीवा हा टेबलवर काहीतरी लिहित होता. तेव्हा सुनीताने आपल्या वेट्रेसला बोलवलं आणि विचारलं, तो मुलगा काय करतोय? वेट्रेसने सांगितलं, हे दोघे आपले रेग्युलर कस्टमर आहे, कदाचित दोघे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहे. माझ्या महिन्याचा पगार जेवढा नाहीये ना तेवढा एका महिन्यात ते खर्च करतात, टिप्स सुद्धा चांगली देतात आणि त्या मुलीला खुश करण्यासाठी नक्कीच तो मुलगा काहीतरी करत असेल. हे पाहून सुनीताही खुश होते आणि म्हणते, खरंच खूप चांगलं कपल आहे. त्यानंतर जेव्हा जीवा आणि काव्या ही बिल देण्यासाठी येतात तेव्हा सुनीता त्यांचा सर्व्हिस चार्ज माफ करते आणि म्हणते, तुमच्या दोघांची जोडी खूप छान दिसते. यावरून काव्याने तिला thank you म्हटलं होतं हे सुनीताला आठवतं. त्यानंतर काही दिवसांनी जेव्हा काव्या ही जीवाची वाट पाहत होती आणि जीवा लेट आल्यामुळे काव्या खूप चिडली, तेव्हा जीवाने चक्क कान धरून उठाबशा मारल्या आणि गुडघ्यावर बसून तिला गुलाबाचं फूल दिलं होतं. सगळ्या कॅफेतील लोक हे खुश झाले होते आणि आनंदाने टाळ्या वाजवत होते हे सुनीताला आठवतं आणि तिला समजतं की नक्कीच हे दोघे आपल्या कॅफेमध्येच मी पाहिलेत आणि काव्या एका मुलाबरोबर तिच्या बॉयफ्रेंडबरोबर आपल्या कॅफेमध्ये आली होती. तो मुलगा तिचा नवरा नाहीये हे सुद्धा तिला समजतं. तर इकडे जीवा चक्क एका वडापावच्या गाडीवर येऊन वडापाव खात बसलेला असतो. नंदिनी त्याला शोधत शोधत येते आणि जीवावर चिडून म्हणते, तुम्ही येथे काय करताय, मी किती घाबरले होते. तर जीवा सांगतो, नंदिनी येथील वडापाव खूप भारी असतो, तू सुद्धा वडापाव टेस्ट करून पहा. नंदिनी त्याच्यावर खूप चिडते आणि म्हणते, तुम्ही येथे वडापाव खात बसलाय, मी किती घाबरले, तुम्ही मला विष मागायला लावली आणि मी डोळे उघडले तर तुम्ही गायब होतात, मला किती भीती वाटली होती, तुम्ही असं का केलं, माझ्याकडेही फोन नाहीये आणि तुमच्याकडेही फोन नाहीये. तर जीवा म्हणतो, सॉरी नंदिनी, हा वडापावचा सुगंध माझ्या नाकात आला आणि मी स्वतःला थांबवू शकलो नाही. तू सुद्धा वडापाव खा, तुला सुद्धा खूप आवडेल. तेव्हा कुठे नंदिनीचा राग शांत होतो. जीवा तिला सॉरी म्हणतो आणि वडापाव खाऊ लागतो. हे दोघेही वडापावचा स्वाद घेतात, दोघांनाही आवडतो. जीवा मनातल्या मनात विचार करतो, आज माझा प्लॅन सक्सेसफुल झाला. मला माहीत होतं नंदिनी वरवर माझ्यावर कितीही चिडत असली तरी मनातून तिला माझी खूप काळजी वाटते, तिचं माझ्यावर प्रेम आहे आणि हेच सत्य आहे. तर इकडे सुनीता ही मानिनी जवळ येते आणि म्हणते, मानिनी मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. तुझी ही सून काव्य आहे ना, ती तिच्या बॉयफ्रेंड बरोबर माझ्या कॅफेत आली होती 5-6 महिन्यांपूर्वी. मानिनी म्हणते, ठीक आहे ना मग. सुनीता विचारते, तू इतकी कॅज्युअल कशी असू शकतेस, मी तुझ्या सुनेच्या बॉयफ्रेंडबद्दल सांगते. तर मानिनी तिला म्हणते, लग्नाआधीची गोष्ट सांगतेस ना तू, या दोघांचं आत्ता लग्न झालंय आणि लग्नाआधी एखाद्या व्यक्तीवर प्रेम असू शकतं ना. तुला माहितीये की माझ्या यांचं सुद्धा एका मुलीवर प्रेम होतं, पण त्यानंतर आम्ही दोघांनी सुखाचा संसार केला. लग्नाआधी असलेलं नातं आणि लग्न यामध्ये फरक असतो. त्याच वेळेस पार्थ तेथे येतो. तेव्हा मानिनी ही पार्थची ओळख सुनीताबरोबर करून देते. सुनीता विचारते, हा कसा पार्थ असू शकतो, हा पार्थ नाहीये. तर मानिनी म्हणते, हा पार्थच आहे, काव्याचा नवरा आहे. पार्थ हा त्याला जी वस्तू लागते ती घेऊन तेथून निघून जातो. तेव्हा सुनीताच्या लक्षात येतं की आपण ज्या मुलाबरोबर काव्याला पाहिलंय हा तो मुलगा नाहीये. जर हा काव्याचा नवरा असेल तर नक्कीच काव्याचं दुसऱ्या मुलाबरोबर अफेअर सुरू आहे हे तिच्या लक्षात येतं आणि ती मानिनीला सांगते, मानिनी तुझ्या सुनेचं अजून सुद्धा अफेअर सुरू आहे, ती तिच्या बॉयफ्रेंडला भेटते आणि ही 5-6 महिन्यांपूर्वीची नाही तर आजची गोष्ट आहे. जेव्हा मी तुझ्या घरी येत होते तेव्हा मी रस्त्यात त्या काव्याला आणि तिच्या बॉयफ्रेंडला एकमेकांशी बोलताना पाहिलं, एकमेकांशी भांडताना पाहिलं. तू जे म्हणतेस ना की लग्नाआधीचं नातं ते लग्नानंतर सुद्धा तुझ्या सुनेने ठेवलंय, ते मोडलेलं नाहीये. हे ऐकून मानिनीला जबर धक्काच बसतो, तिचा विश्वासच बसत नाही. सुनीता म्हणते, मला वाटतंय मी चुकीच्या वेळेवर आले आणि ती तेथून निघून जाते. मानिनी याच गोष्टीचा विचार करू लागते की lagnanantar सुद्धा काव्याने लग्नाआधीचं नातं जपलंय, ती तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला गेली होती आणि lagnanantar kavya एवढी चिडलेली का असायची, तिला पार्थ बरोबर झालेलं लग्न मान्य नव्हतं, ती नेहमी घटस्फोट मागायची, हे सगळं मानिनीला आठवतं. तिला जबर धक्काच बसतो. इकडे वसू आत्या आणि रम्या या दोघी खूप चिडलेल्या असतात. रम्या म्हणते, आई आपली ही काय अवस्था झालीये, मागच्या वर्षापर्यंत आपल्याला पूजेचा आरतीचा मान मिळायचा, पण आता तसं काहीच मिळत नाहीये. त्या काव्याचा हात तर माझ्या गळ्यापर्यंत गेला होता. नंदिनीने या घरात नोकरासारखी आपली अवस्था करून टाकलीये. हे नोकराचे कपडे आपल्याला घालावे लागतात, तसंच जगावं लागतं आणि तू शांत बसलीये का?
तेव्हा वसू आत्या चिडून म्हणते, मी नाही शांत बसलीये, मी त्या दोघींनाही सोडणार नाहीये, दोघींना सुद्धा या घरातून बाहेर काढल्याशिवाय मी शांत बसणार नाहीये. पण सध्या आपल्याला त्यांच्या कलाने घ्यावं लागेल. तू नंदिनीच्या बाजूने उभी राहा तर मी काव्याच्या बाजूने उभी राहील आणि एक ना एक दिवस आपण त्या दोघींना सुद्धा या घरातून काढून टाकू, असा निश्चय वसुआत्या आणि रम्या करतात. इकडे काव्या ही तिच्या चेहऱ्याला लागलेला गुलाल पुसत असते. तेव्हा तिला आठवतं की गुरुजी काय म्हणाले होते. गुरुजींनी सांगितलं होतं की आजपर्यंत जी गोष्ट लपून राहिलीये ती सगळ्यांच्या समोर येणार, परंतु असं काहीच झालं नाही. माझं आणि पार्थचं भांडण झालं नाही किंवा जीवा आणि माझ्या नात्याबद्दल कोणाला काहीच समजलं नाही, हे सगळं ती विचार करते. आणि गुरुजींची भविष्यवाणी कशी काय खोटी ठरली. पार्थ तर म्हणाले होते त्यांची भविष्यवाणी खोटी ठरत नाही, मग हे कसं घडलं हाच विचार काव्या करत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जेव्हा काव्या ही दागिने परत देण्यासाठी मानिनीजवळ येईल तेव्हा मानिनी ही तिला जाब विचारणार की लग्नाआधीची नाती लग्नानंतर विसरायची असतात, भूतकाळ सोडून द्यायची असतात, परंतु तू तसं केलेलं नाहीये. तू आज सुद्धा तुझ्या बॉयफ्रेंडला भेटायला गेली होती, लग्न झाल्यानंतर सुद्धा तू लग्नाआधीचं नातं जपून ठेवलंय, तू असं का वागतेस? आणि हे ऐकून काव्याला जबर धक्काच बसेल. आपल्या आणि जीवाच्या नात्याबद्दल आईला कसं समजलं, मानिनीला कसं समजलं, हाच विचार ती करू लागेल. मग आता काव्या जीवाबद्दल मानिनीला सगळं सत्य सांगेल का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप.